भारत माता की. चढले, खूप मोठी गोष्ट आहे.
माझे दोन्ही पायाचे लिगामेंट गेलेले तरी चढलो.
हे हे बरोबर.
चालेल ना.
हा, इथे काढायचं बोलताय ना? गुड मॉर्निंग, Amhi doghi bahini या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. तर आता आम्ही आलो आहे चांभार लेणीला जॉगिंग ट्रॅकला. हे आमचे सर्व जिमचे मेंबर आहेत. हे हाय करा सर्वांनी.
से हाय.
बाकीचे खाली आहेत.
तिच्या याच्यामध्ये आपण पण येऊन असं चल.
चल चल, ये ये ये,
जरा ओव्हर होता ना, त्याच्यामुळे थोडस आपण आता जरा
कम कम. हे आमचे सर्व जिम मेंबर आहेत. मागे पुढे मागे पुढे येत आहेत सर्व.
व्हिडिओ कॉल करू शकतो आपण? नाही नाही नाही
Hello guys guys. Wasim sir, Mayur sir, Hi करा ना.
Wasim sir. जिया मॅम बोलताय की वसीम सर फॅशन
गुड लाईफचे मेंबर, धन्यवाद सगळ्या आल्याबद्दल, तुमचा सगळ्यांचा आभार.
अजून?
गुड लाईफ जिम कडून. मॅडम, युट्यूबवर टाकता, काहीतरी बोला.
बोला बोला, काहीतरी बोला.
थांबा इथं, थांबा. एवढंच काय, मी कसं बोललो पटापट.
तुम्ही हुशार आहे हो सर जास्त.
हा?
तुम्ही हुशार आहेत. तुम्हाला बोलायला लावलं ना.
पन्नास बैठका मारे सगळ्यांनी, स्क्वॉट मारायचे पन्नास, स्क्वॉट मारायचे सगळ्यांनी. पहिले स्क्वॉट मारायचे पन्नास पन्नासचे सगळ्यांनी, तर पुढे जायचं. भारत माता की जय जोरात म्हणा. व्हिडिओ काढा एक जोरात मस्त असा करून मस्त मग निघूया पुढं. चला.
केलाय, केलाय.
पटकन. आले मॅडम व्यवस्थित. Thank you madam. आमच्या ग्रुपला जॉईन करून घ्या मॅडम. व्यवस्थित आम्हाला फोटो काढा. जवळ जवळ या ना सगळे. असे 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 हो, असे आहे ना.
कंप्रेस
चलो. भारत
आता आम्ही ट्रेकिंग चालू केली आहे. कोणी मागे, कोणी पुढे.
तुमच्याकडनं नाही होय. त्यांनी ठेवला.
काही मेंबर इकडनं गेले.
आम्हाला वाटलं तुम्ही आले म्हणून.
आम्ही काय लय तुम्ही तुम्ही फिरत राहता.
बोलले होते की गौरव सर पुढे जाणार आहे क्लिनिंग करत.
तुम्हाला तुम्हाला दिसतंय ना जरा बसलोय, बसलोय.
चलो जल्दी जल्दी फास्ट. चला व्हिडिओ चालू, चला लवकर सर.
का ग?
का बरं भीती वाटते का बरं?
आवाज काढ ना. हो, व्हिडिओ काढता या.
हे आमचे सर, आमचे सरांचे ॲक्शन निघते, वडेपाव निघताय बाहेर, सगळं निघतंय बाहेर.
हा,
म्हणून म्हणतो ट्रॅकिंगची सवय ठेवायची. दर हप्त्याला ट्रॅकिंग असते.
अरे मी एवढा वरती चढलो, विचार करणार.
चांगले चांगले पण चढले, त्यांच्या मानाने ते चढले, खूप मोठी गोष्ट आहे.
पहिल्यांदा चढले असतील ते. चढ
माझे दोन्ही पायाचे लिगामेंट गेलेले तरी चढलोय.
हे हे बरोबर आहे, त्यांचा मेडिकल इश्यू आहे, त्यामुळे ते खूप चांगलं केलं त्यांनी.
मग तुम्ही त्यांना ट्रॉफी दिली पाहिजे.
मयूर सरांचं पण लिगामेंट गेलेलं आहे.
हो का?
त्याचं काढून घ्या रस्त्याला.
ओ मला हसताना नका घेऊ, मी डेंजर हसते.
हो चला मॅडम, चला इकडं.
चला हाय करा ना.
अपने हेलो, हम आए थे यहाँ आए थे यहाँ पे ट्रैकिंग कर रहे, ट्रैकिंग कुछ हुआ नहीं, लेकिन हमने दर्शन भी नहीं लिए.
हो. हम्म. हाँ,
अजीबो अजीबो गरीब चीजें देखने को मिली यहाँ पे. लोगों की फटके हाथ में आ गई एंड
कुछ नहीं, फटके आ गई.
आणि इकडे एक कुत्रा आहे.
नको रे बाबा.
इथं आहे का?
कोण आहे
नाही रे, आपले नाही रे.
हे? हो, आपलेच आहे
मोठी गोष्ट आहे.
सर. खाली जसं ढकललं की डायरेक्ट खालीच.
हा खाली त्या
हा, डग डग डग. बाई, मला भीती वाटते, पण किती उंच आहे.
टाकत कृपा
सर खरं ट्रेकचा मजा घेताय भाई.
फक्त पाय कृपा टाकत राहा.
सरक सरक.
पुशअप एवढं काढू पहिले, आता करणार आपलं हे नाही, आपण
स्टार्ट.
चला आणि तुम्ही पण काढा एवढं. आम्ही one two start. Yes, two three four five six seven eight nine ten. बस काढ, तुम्ही काढा आता.
बायसेप कोच पांडवला बायसेप.
हो चला, तुम्ही काढा, तुम्ही काढा, तुम्ही काढा, तुम्ही काढा, काहीतरी करा.
हे
स्क्वॉट मार यश, तू स्क्वॉट मार, तू तू स्क्वॉट मार, मार
स्क्वॉट मार ना सर, लगे व्हिडिओ काढ. ए, कमान,
मार,
मार, कमान, स्क्वॉट मारा, स्क्वॉट मारा,
शाबास, घ्यायचा व्हिडिओ.
घेते घेते काढ.
स्क्वॉट मारा.
Very good.
काढायचं पोत काढा. आम्ही थोडंसं वेगळं गेलो, ॲडव्हान्स ट्रॅकिंग केली आहे.
हो,
बाकीचे आमचे घाबरले आणि ते पायऱ्याने गेले इमानदारीत. आम्ही थोडंसं वेगळं गेलं कारण की आम्हाला काहीतरी करण्यासारखं वाटलं काहीतरी.
तर तू पुण्याला का गेले?
आणि हा हो, नाशिकला तिच्या माईचं त्याच्या इथून खाली आलो, रब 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 रब, एक दर दर दर, एक गड गड गड, एक गड गड गड, एक गड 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 गड, एक गड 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 गड.
पुण्याला का गेले?
पायाचे लट लट लट, ए पायाचे लट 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 लट.
आम्ही आवाज दे ना एकदा.
जिम मारतोय. अरे.
अशा प्रकारे आमची ट्रेकिंग झाली आहे छान. आता आम्ही निघालो विठ्ठला मिसळला. हे सर्वात लेट येणार मेंबर.
येस.
ट्रेनर आहे सांगा ना.
हा, हे आमच्या जिमची ट्रेनर आहे संध्याकाळची.
हॅलो.
हो की नाही?
खाली बसलेले फोटो कोणाच्या मोबाईल मध्ये काढले?
सगळ्यांच्या आता येतील,
अविनाशच्या पण हँडसेट मध्ये काढलेत ना?
खूप येतील फोटो सगळ्यांच्या मोबाईल मध्ये. ढगे आणि अविनाश
ग्रुप नाही ना पण आपला असं एक पूर्ण.
आहे ना.
एक ग्रुप आहे ना ज्याच्यात अं, तुम्हाला ऍड केलं बघा.
ट्रेकर बडीज आहे ना, त्याच्यात सगळे.
तर आता आम्ही नाश्ता करायला आलो आहे विठ्ठला मिसळला. सगळीकडे छान सजावट केली मस्त, बघ ना. वुडन कोम आहे.
तो नीमचा आहे का?
आता मला परत.
Return return. बसा कुठेतरी बसा.
त्याच्या पोटात पाव जात नाही, तो ओढतच राहील.
हवी का?
मस्त बनेगा इससे, अगर बन गया ना मजा आ जाएगा.
हे घे, सर्वच घे.
परत आमच्या आम्हाला परत दे पडला.
फिर से कोशिश करेंगे. मैंने आई I T क्या बोलते हो, जे ई लिया था. तू रुक जा, कुछ मत कर.
इकडे इकडे इकडे.
किती झाली?
हम्म मिसळपाव आलाय. शेव टाकली ना त्याच्यातच?
हा.
तुझे खाशील ते एकदम क्लिअर बाहेर.
दोन नाड्या पाहिजे होत्या. एक नंबर काम झाला.
घे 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 घे.
हे मयूर सरांची पचनक्रियेची आयडिया आहे.
हा, काय तू फक्त.